नाताळ आणि नववर्षाच्या निमित्तानं शिर्डीच्या साईबाबांच्या झोळीत भरभरून दान. 9 दिवसात 8 लाख भाविकांनी घेतलं साई समाधीचं दर्शन. आलेल्या भाविकांनी सोने, चांदी आणि रोख स्वरूपात बाबांना केलंय 16.5 कोटी रुपयांचं महादान. देशातील क्रमांक 2 आणि राज्यातील नंबर 1 वर असलेलं श्रीमंत देवस्थान म्हणून शिर्डी साई बाबांची ख्याती आहे. या ठिकाणी दिवसाकाठी सरासरी 60,000 भाविक साई दर्शनासाठी हजेरी लावतात. गुरुपौर्णिमा, पुण्यतिथी, रामनवमी अशा उत्सवात भाविकांचा आकडा लाखोंच्या घरात जातो. तर नवीन वर्षाला देखील लाखो भाविक शिर्डीत दाखल होऊन साईबाबा समाधीचं मनोभावे दर्शन घेतात. यंदा देखील नाताळ आणि नववर्षाच्या निमित्तानं 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेत नवीन वर्षाची सुरुवात साईंच्या आशीर्वादानं केली आहे. आलेल्या भाविकांनी साईंना तब्बल 16 कोटी 61 लाख 80 हजार 862 रुपये देणगी दिली आहे. नाताळच्या 25 डिसेंबर ते 2 जानेवारी या 9 दिवसात आलेल्या भाविकांनी मंदिरातील दक्षिणा पेटीत 6 कोटी 12 लाख 91 हजार 875 रुपये, देणगी काउंटर 3 कोटी 22 लाख 27 हजार 508 रुपये, ऑनलाईनच्या माध्यमातून 4 कोटी 65 लाख 73 हजार 498 रुपये जमा झालेत. सोने चांदी मिळून 9,93,895 रुपयांचं प्राप्त झालंय. एकूण मिळून 16 कोटी 61 लाख 80 हजार 862 रुपये साईंच्या तिजोरीत नवीन वर्ष जमा झालंय.
नाताळच्या सुट्टीपासून तर 9 वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास 9 दिवसामध्ये 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साईभक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास 16 कोटी 61 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये 6 कोटी 12 लाख, देणगी काउंटरवर 3 कोटी 22 लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते 4 कोटी 65 लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून 1 कोटी 96 लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार 203 ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट 200 ग्रॅम वजनाचा, असं एकूण 800 ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि 14 किलोची चांदी प्राप्त झालेली आहे.
साईंच्या दानाची 9 दिवसांची मोजदाद करण्यात आली, त्यावेळी हा आकडा समोर आलाय. 2024च्या तुलनेत यंदा भाविकांची संख्या 2 लाखांनी वाढली असून दानात सुद्धा कमालीची वाढ झाल्याचं दिसून येत आहे.
आलेल्या दानातून साई संस्थान भाविकांच्या सेवा सुविधा आणि कर्मचारी पगारांबरोबरच मोफत भोजनालय, शैक्षणिक संकुल, निवास व्यवस्था आणि धर्मदाय रुग्णालयावर खर्च करते. साई संस्थानचे मार्च 2024 अखेर विविध राष्ट्रीयकृत बँकेत 2916 कोटी रुपयांची गुंतवणूक असून सध्या हा आकडा 3000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचल्याचं दिसून येते. मनीष दवंगे, SP 24 तास news, Shirdi.